नमस्कार, माझं नाव सतीश नक्कावर आहे. हे आमच्याकडे कस्टमाइज वूडवर इंग्रेविंग करून मिळेल. छोटा आणि मोठा साईज आहे, रेट डिफरन्स आहे याचे पण. कस्टमाइज हे वॉच आहे, अलार्म क्लॉक. याची प्राईस पण एकदम चीप रेटमध्ये आहे. हे अलार्म क्लॉक चार साईडला चार फोटो होतील. आणि बऱ्याच लोकांचं रिक्वायरमेंट होतं की छोटे मग पाहिजे आम्हाला युजेबल. हे छोटे मग नांदेडमध्ये प्रथमच मी केलेलं आहे, कोणाकडे मिळत नाही. हे रेग्युलर मग आहेत, हे शोकेसमध्ये ठेवण्यासाठी. हे छोटा मग, याच्यामध्ये हार्ड हँडलवाले पण आहेत. आणि हे क्रिस्टल स्टोनवर प्रिंटिंग करून मिळेल. नॉर्मल फोटो व्हॉट्सअपवर गेले की क्रिस्टल स्टोनवर प्रिंट करतो. हे चेन्नईमध्ये मशीन आहे, आम्ही मागून देतो, आम्ही डिस्ट्रीब्युटर आहोत त्याचे. आणि हे बाकी सर्व आमच्याकडेच मिळते. हे रोटेटिंग लॅम्प आहे, नॉर्मल मोबाईलच्या फोटोनंसुद्धा प्रिंट करून देतो.
हातामध्ये घ्या ना.
हां, हे रोटेटिंग लॅम्प दोन साईडला दोन फोटो येतील. याच्यामध्ये 3-4 शेप आहेत आणि स्क्वेअरमध्ये 4 फोटोचा स्क्वेअरचा आहे. आणि न्यू बोर्न बेबी शूट आमचे वाईफ करतात, स्वप्ना नक्कावर हे आहेत. हा पूर्ण रॅपिंगसहित आणि फोटोग्राफी ते स्वतः करतात. श्रीनगरमध्ये माझं शॉप आहे, राज मोहम्मद कॉम्प्लेक्समध्ये नक्कावर फोटो स्टुडिओ म्हणून आहे, पहिना ड्रेसेसच्या बाजूला मॅडम फोटोग्राफी करतात. आणि LED फ्रेमचे पूर्ण प्रोजेक्ट आपल्याकडेच आहे, सगळं कस्टमाइज करून मिळेल, साईजच्या हिशोबाने मिळेल. हे 16 बाय 24ची साईज आहे, विथ प्रिंटिंगसहित 2500ला मिळेल. हे
साईज वाईज का?
साईज वाईज आहे, लहान सगळ्यात लहान ते 800 रुपयाला आहे, 8 बाय 12. आणि हे चायनाचं एक नवीन आयटम आलेलं आहे, स्लिम फ्रेम म्हणतात, कस्टमाइज करून मिळेल हे पण, फोटोज प्रिंट करून.
त्याची काय प्राइस राहील?
हे 2800पर्यंत जाईल, 16 बाय 24 आहे ते. आणि हे 1 इयर बेबी शूट पण मॅडमच करतात फोटोग्राफी. सगळं थीम आहे, यापेक्षा आणखी भरपूर आहे, पण इथे जागा नसल्यामुळं एवढे थीम लावलेले आहेत. फ्रेम आहे 1000 रुपये. आता हे इथला ऑफर आहे, नंतर वाढून जाईल.
ऑर्डर दिल्यानंतर किती वेळानंतर मिळेल? म्हणजे
हे 20 मिनिटात मिळते, माझ्याकडेच मशीन आहे. आणि हे 700 सॉरी.
त्याच्यात छोटा साईज?
हे सगळे सेम साईज आहे. ह्याच्यात डबल हार्टवाला पण मिळेल 700लाच. हे सिंगल हार्ट आहे, डबल हार्ट असते याच्यात.
हे मग्सचे प्राइस काय?
हे मग 250ला आहे आणि छोटावाला 200. हे मॅजिक मग 400.
मॅजिक मग
गरम चहा किंवा पाणी टाकलं तर हे व्हाईट होऊन जाईल पूर्ण, नंतर ब्लॅक होते थंड झाल्यानंतर. मॅजिक याच्यात फोटो दिसते नंतर. हे बॉटलवर प्रिंट होते 500ला, 5-6 प्रिंट होतील. लेकरांना गिफ्ट देण्यासाठी खूप सुंदर आहे असं. आणि LED light paint पण होते, इंग्रेविंग करून मिळेल याच्यावरती. आता देशोन्नतीचा दिलेला आहे आम्ही, छोटा गिफ्ट देण्यासाठी बर्थडे बिड्डे असेल तर. आणखी बरेच काही आयटम आहेत, आमच्या शॉपला एकदा व्हिजिट करा तुम्ही, राज मोहम्मद कॉम्प्लेक्समध्ये, श्रीनगर.